नमस्कार मैत्रिणींनो, शुभ दुपार सगळ्यांना. तर आजचा व्हिडिओ थोडासा वेगळा आहे, तर समजून घ्या. मस्त असं मी फॉल लावून घेते, पण फॉल कसं लावते, मशीन वगैरे नाही आहे माझ्याकडं फॉल बिडिंगची, फक्त साधी मशीन आहे, तर त्याच्यावरच मी आता फॉल लावते. तर ते कसं लावते तर ते सुद्धा तुम्ही पहा. तुमच्याकडे जर साधी मशीन असेल तर तुम्हीसुद्धा हे पाहून लावू शकता. त्याच्यामुळं म्हटलं चला थोडंसं आज काय रेसिपी वगैरे टाकायची नाही, फक्त साडीचं फॉल कसं लावायचं किंवा बाकीचे घरातलं शिवायचं म्हणजे कपडे वगैरे कसे शिवायचे ते पण थोडंसं दाखवते.
तर ही जी साडी आहे ना, दिवाळीला घेतलेली गावाला बहिणीने, ती काय मी अजून त्याचं बिलकुल उलगाडून सुद्धा बघितली नाही, फक्त ब्लाऊज दिला शिवायला आणि हे हाय असंच आहे.
चला मग चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या आणि पूर्ण व्हिडिओ पहा.
तर आता मी काय करते, फॉल बिडिंगची मशीन नाही ना, त्याच्यामुळे हे साईडचं कट करून घेते आणि मस्तपैकी याला टिप टाकून घेणार आहे. हे पहा, असं असं कट करून घेते सगळं आणि नंतर एक मस्त अशी टिप मारून घेते. फॉल बीडिंग करायची मशीन नाही आहे ना, मग टिप मारली आतल्या साईडने तरी पण चालतंय. आणि साईडच्या आणि तर काय लेस आहे, त्याच्यामुळं काय बीडिंग करायची गरज नाही पदराला. तर फक्त आता इकडं साईडला मी एक चांगली पॅक अशी टीप मारून घेते, नंतर फॉल लावणार आहे. पण आधी ही पहिली फिनिशिंग ही करून घ्यायला लागते, तेव्हा आपल्याला चांगली सरळ टीप येते. तर मी बहुतेक साड्याला अशीच करते घरामध्ये. तर आता बाहेर द्यायला काय नाही, पण तेच मशीन असूनसुद्धा आपल्याला बाहेर द्यायचं म्हणल्याच्या नंतर मग वाटतं जाऊ दे, होतंय ना ॲडजस्ट तर करून घ्यायचं. तर असा असतो माझा हेतू कुठलंही काम करण्याचा, कारण असं वाटतं चला एक टीप काय आतूनच राहते ती काय एवढं, आणि चांगली मारली तर व्यवस्थित बसते ती. तर अशा पद्धतीने मी आता ही सगळं कट करून घेतलं, एवढा धागा निघाला. तर साडीची बॉर्डर आहे ना ही अशी आहे, दाखवते तुम्हाला अंगावर चढल्यावर. अशी बॉर्डर आहे, मस्त आहे अशी दिसायला वगैरे पण छान आहे. हे पहा, अशी बॉर्डर आहे साडीची आणि एकदम हलकी सुळसुळीत आहे, एकदम अशी काही जास्त हेवी नाही, म्हणजे अशी हलकी एकदम. तर ब्लाऊज शिवून ठेवला मी याच्यावरचा, पण फॉल बेडिंग करायचं राहिलं होतं. हे पहा, आणि ही साडी ना गावाला घेतलेली आहे आणि याची किंमत पण खूप कमी आहे, प्राईज याची जास्त काय महाग नाही आहे. तर तुम्हाला पदराला पण दाखवते, पदराला अशी लेस आहे, हे पहा. आणि कपडा तर एवढा सॉफ्ट आहे, एकदम मऊ कपडा आहे असा, असं वाटतं खूप असं म्हणजे चांगलं वाटतं हाताला लागलं कीच. हे पहा, बॉर्डर पण छान आहे, एकदम मस्त दिसत असेल जवळ अशी छान आहे, कलर पण छान आहे, मला आवडला. तर ही साडी मला बहिणीने घेतलेली, मी एक शॉर्ट व्हिडिओ टाकलेला आहे साडी घेताना. आणि ही साडी धामणगावात घेतलेली आमच्या तिकडे गावाला. तर मस्त अशी साडी आहे. तर चला मग टिप मारून घेते मी आणि नंतर फॉल लावते. आता आधी ह्या आतल्या साईडने टिप करून घेते, कारण आता बाहेरच्या साईडने लेस आहे त्याच्यामुळं काय गरज नाही. फक्त आता अशी मी टिप करून घेते, अशी दुमडून घेते मस्त आतून अशी अशी. तर ही जर टिप आतल्या साईडने दुमडली ना तर पिको करायची पण गरज नाही. तर चला मग आता मी तर टिप मारताना काय करायचं, थोडासा क्रॉस पट्टी करायची अशी जरा आहे ना, ही पट्टी अशी आतमध्ये क्रॉस करून घ्यायची, म्हणजे आपली टिप पण चांगली बसते आणि थोडीशी मोठी आली तरी काय हरकत नाही, पण व्यवस्थित मारायची, अशी टिप मारून घ्यायची. झालं का, वेळ पण लागत नाही आणि पटकन होते. तर आता एवढूशासाठी फॉल बिडिंगची मशीन पाहिजे, कुणाकडे जायचं, करून देता का, तर असं मस्त असं टिप टाकून घ्यायची आणि वाटलंच तर डबल टाकून घ्यायची, म्हणजे परत टिप आपली घुसवायची पण भीती नाही. अशा साड्या तर कुठं आपण रोज घालत नाही. मस्त अशी टिप टाकलेली दिसत असेल तुम्हाला. तर आता हे पहा, इथं टिप दिसते ना तुम्हाला, मस्त मारून घेतली, काहीच फॉलची डबल टिप मारली मी, घुसू नये म्हणून. तर चला फॉल लावून घेऊ आता ह्या साईडने, ह्या साईडने थोडंसं एक इंच सोडून फॉल लावून घ्यायचं. तर हे फॉल आणलेलं आहे. तर ह्याला काय मी धुवत वगैरे नाही, डायरेक्ट लावते मशीनवर. थोडीशी जागा सोडायची. तर असे एवढं अंतर सोडायचं, फॉल लावून घ्यायचं. तर आता हे आहे ना बरोबर आहे का बघायचं, जास्त कमी नाही तर मग कट करायचं, थोडंसं जास्त असलं एक साईड हे असं कट करून टाकायचं, म्हणजे ह्याचं जे आहे ना बरोबर करायचं. आणि नंतर मग ह्याला असं सुईचं करायचं आणि मस्त असं लावून घेते. आता जर कुणाला फॉल बिडिंगची मशीन नसेल तुमच्याकडं, तुम्हाला फॉल लावायचं आहे घरच्या घरी स्वतः हाताने, तर अशा पद्धतीने तुम्ही लावू शकता. डायरेक्ट शिलाई घ्यायची.
अशी काय फक्त तिकडं आहे ना बेडिंग म्हणजे पिको बसतो आणि हे शिलाई बसते, एवढंच फरक आहे. हे पहा, मोठी शिलाई करायची आणि लावून द्यायची, काय फरक पडत नाही. आणि हात शिलाई करायची नंतर. मी आता सगळा फॉल लावून घेते आणि बरोबर धरायचं काठावर एकदम. ज्याला पैशाची बचत करायची किंवा बाहेर द्यायचे नाही तर घरी मशीन असेल तर अशा पद्धतीने तुम्ही लावू शकता. फॉल लावण्याची हे ना, मग शिलाई असो किंवा पिको असो काय फरक पडतोय त्याला. तर असं नक्कीच फॉल तुम्ही सुद्धा मशीन जर घरात असले तर लावू शकता. कारण आता बाहेर जर गेलं तर एक फॉलचा आणि बेडिंगचं शंभर ते एकशे वीस रुपये घेतात. मग एका साडीला एवढं देण्यापेक्षा पंधरा रुपयाचं फॉल आणायचं, पाच रुपयाचा धागा, वीस रुपयात आपली फॉल बेडिंग. आणि येतंय करायला, येत नसेल तर ठीक आहे. हे पहा, अशा पद्धतीने आता मी सगळं पूर्ण फॉल लावून घेते, नंतर तुम्हाला दाखव. तर आता इथे आहे ना, हे पहा, फॉल जॉईन झाले. कुठेही तुम्हाला काही शिलाई वगैरे दिसते का, तर असं दाखवते. फॉल पण लावले. आता याला फक्त काय करायचं, हात शिलाई करून घ्यायची अशी, बस झालं. किती पाच मिनिटामध्येच फॉल लावून झालेलं आहे साडीला. आता फक्त हात शिलाई करायची बा, काहीच गरज नाही, बीडिंग मारायची सुद्धा गरज नाही, बरोबर लागते ते. तर धागे वगैरे कट करून घेते आणि आता मी फॉल लावून झालेले पण हाताचं राहिले तर हाताने पण लावून घेते आणि नंतर परत तुम्हाला काहीच नाही, मोठी मोठी शिलाई करून घ्यायची सुईने, पटकन होतं, त्याला पण वेळ लागत नाही. दहा मिनिटामध्ये फॉल पूर्ण पॅक होतं. जर कुणाकडं मशीन असेल घरगुती आणि फॉल बिल्डिंग नसेल त्याला, तर अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच फॉल लावू शकता. डायरेक्ट शिलाई टाकायची, मोठी शिलाई टाकायची अशी. हे पहा, शिलाई टाकली ना, जराशी जाड जाड शिलाई टाकायची, जास्त बारीक नाही टाकायची. तर जाड शिलाईने काय होतं, हे बघा, आता इकडचं दुमडून मी ह्याला इकडचं दुमडून घेते आणि पूर्ण ही सगळी हात शिलाई करणार आहे मोठी सुईवर. आता मशीनचं काम झालेलं आहे. तर आता परत मग राहिलं. तर आता हे ब्लाऊज आहे ना, मी खूप दिवस झालं शिवलेलं आहे. हे पहा, जवळजवळ आता याला वर्ष होऊन गेलं, पण कधीतरी साडी घालण्यात येते, त्याच्यामुळे मला आता थोडंसं इथं शिलाई हे झाली तर ते पण मी आता दुरुस्त करून घेते. शिलाई थोडीशी उसवली आणि मी शिवलेलं आहे, माझंच आहे हे. तर मस्त असं त्याला पायपिंग वगैरे केली. पांढरा कलर साडीचा पांढरा आहे, असा व्हाईट कलर आहे, त्याच्यामुळे मी ही पायपिंग व्हाईट कलरचीच केलेली आहे. तर आता हे पण थोडंसं उसवलं आहे, तर याला पण थोडीशी मी टिप टाकून घेते. उसवलं आहे म्हणजे मीच थोडंसं लूज केलं होतं आणि मला ते जास्त प्रमाणात लूज होतं आहे आता, त्याच्यामुळं मी आता काय करते, थोडंसं जरा अजून थोडंसं पॅक करते. तर आपल्याला जर घरामध्ये मशीन असेल तर आपले आपले स्वतःचे कपडे जरी शिवले किंवा घरातले पॅटीकोट, मॅक्शा, मॅक्शांना शिलाई बाहेर देण्याऐवजी आपलं घरातले घरात जरी फिटिंग वगैरे काय पण असतं ना कपड्यांमधलं, म्हणजे करायलाच लागतं. तर आता ते मी करून घेते. तर अशा पद्धतीने घरगुती मशीन असलेला फायदा होतो कधी पण. तर एक टिप मारायला जर टेलरकडे गेलं ना, कमीत कमी ते आठ दिवस ब्लाऊज देत नाही तर, किंवा साडी जरी फॉल बिडिंगला दिली ना तर कमीत कमी आठवडाभर आपल्याला साडी पण मिळणार नाही. त्याच्यामुळं घरीच करायचं, कारण घरामध्ये मशीन आहे, मग त्याचा वापर कसा करायचा. आपले घरातले कपडे जुने किंवा थोडेफार उसवलेले, लूज झालेले फिटिंगसाठी, याच्यासाठी आपण ही मशनीचा खूप चांगला वापर आहे, म्हणजे घरात ज्याच्याकडे मशीन असेल त्यांना. तर आता आपल्या मशीनचं काम झालं. आता हे वायर वगैरे मी काढून ठेवते आणि व्यवस्थित सगळे खटके वगैरे खाली टाकून ठेवायचे आणि त्याच्यावर मस्त असा कपडा वगैरे टाकायचा. उघडी मशीन ठेवायची नाही, नाहीतर धुळीने काय होतं पूर्ण गंज लागतो धूळ बसून. तर अशा पद्धतीने मग मी आता मस्तपैकी कवर नाही आहे माझ्याकडे, पण व्यवस्थित अशी झाकून ठेवते. हे बघा, साईडला लावून घेते. तर आपलं काम झाल्याच्यानंतर मी आता सगळा पसारा ठेवून दिला आहे. इथंच आमचा फॅन पण असतोय मशीनवर आणि रात्रीचं झोपताना खाली लावून देतात, त्याच्यामुळं मग वरती ठेवते. मस्त मशीन पण झाकून ठेवली पूर्ण, इथं मोटर वगैरे आहे त्याला. तर अशा पद्धतीने मशीन झाकून ठेवायची कधी पण.